नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून एक मोठी राजकीय घडामोड समोर येत आहेत. या ठिकाणी शिंदे गटाला धक्का देणारी बातमी समोर आली आहे. शिंदे गटाच्या या मंत्र्याचा दारूण पराभव जनतेने अखेर दाखवून दिले आहे आणि आपल्या मताच्या माध्यमातून या आमदाराचा सुपडा साफ या ठिकाणी जनतेने केला आहे. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. तर मित्रांनो, बातमी अशी आहे की सांगोल्यामध्ये झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पोटनिवडणुकीमध्ये आता संख्याबळ यांचं कमी झालेलं आहे आणि तब्बल या ठिकाणी 18पैकी जवळपास सर्वच जास्त जागा या ठिकाणी ठाकरेंच्या सेनेने म्हणजेच महाविकास आघाडीने जिंकल्या आहेत. शहाजी बापू पाटलांना घाम फोडण्याचं काम दीपक आबा सोळुंके यांनी केलेलं आहे. या ठिकाणी शहाजी बापू पाटील यांच्या पॅनलचा केवळ 6 जागावरती समाधान मानावे लागले आहे. तब्बल 12 जागा ह्या महाविकास आघाडीकडे आता झाल्यामुळे या ठिकाणी हा दणदणीत विजय झालेला आहे. सत्तांतर असून देखील आणि सर्व ताकद लावून सुद्धा लोकांची नापसंती बरंच काही सांगून जात आहे. या निकालावरून आता पुढील भविष्यातील येणाऱ्या महापालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत आणि या निवडणुका कशा पद्धतीने होतील आणि लोकांची भावना काय आहे तेच या निकालावरून दिसून येत आहे. शहाजी बापू पाटील एकनाथ शिंदे यांचे अतिशय विश्वासू आमदार होणार या भावने राहणारे, मात्र याच विधानसभेला त्यांच्याच विधानसभेतील जनतेने मात्र चांगलाच त्यांना धडा शिकवलेला आहे आणि या ठिकाणी महाविकास आघाडीच्या विरुद्ध सामन्यामध्ये त्यांचा हा दणदणीत पराभव झाला आहे. तर महाविकास आघाडीला जनतेने भरभरून प्रेम दिला आहे आणि मोठा विजय या ठिकाणी महाविकास आघाडीचा झालेला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना हा मोठा धक्का मानल्याचं राजकीय वर्तुळात चर्चा आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच प्रकारचे राजकीय अपडेट पाहण्यासाठी आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.